घाटंजी शहरात काँग्रेसचे उमेदवार जितेंद्र मोघे यांच्या प्रचारार्थ भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं. या सभेत नाना पटोले यांनी भाजपवर घणाघाती प्रहार करीत काँग्रेसचे उमेदवार जितेंद्र मोघे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. घाटंजी शहरात काँग्रेसचे उमेदवार जितेंद्र मोघे यांच्या प्रचारार्थ भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत नाना पटोले, किशोर तिवारी, भारत राठोड, गोपी रेड्डी, बाळू मुनगंटीवार यासह विविध नेतेगण उपस्थित होते. यावेळी काँग्रेस नेते नाना पटोले यांनी मोघे यांना निवडून देण्याचं जनतेला आवाहन केलं.
यवतमाळ जिल्ह्यातून भाजप मुक्त होण्याच्या मार्गावर आहे आणि यवतमाळ जिल्ह्यातून सात आमदार कमी झाले तर भाजप vidharbhaतूनच मुक्त होणार आहे. आणि जर vidharbha
लोकांनी मतदान केलं, मोठ्या प्रमाणात काँग्रेसला मतदान केलं, तर ते सांगतात वोट जिहाद. मग माझा सवाल मोदीजी आपल्याला आहे की आपण जे सांगता उद्या दाऊदला पण तुम्ही उभं केलं सत्तेसाठी आणि सत्ता कुठल्याही हालतीत मिळवायची, तर मग त्याला का सत्ता जिहाद म्हणणार? ज्याला लोकशाही मान्य नाही, ज्याला संविधान मान्य नाही, ती लोक म्हणतात वोट जिहाद. मला कोणाला मत मारायचा तो माझा अधिकार आहे, आणि हे लोक सांगतात त्याला वोट जिहाद, कारण की ज्यांना संविधानच मान्य नाही.